नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठवाड्यातील प्रलंबित रेल्वे प्रश्न मार्गी लावा, मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाची खासदारांकडे मागणी. प्रेम, समता, बंधुत्वाची शिकवण संत कबीरांनी दिली, डॉक्टर गंगाधर गळगे. शौर्य दिवसानिमित्त शहीदांना परभणीत अभिवादन. महानगरपालिकेच्या वॉल पेंटिंग आणि बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीनं दिनांक तीस सप्टेंबर रोजी मराठवाड्यातील सर्व खासदारांची विभागीय रेल्वे परिषद नांदेड येथे होणार आहे. या बैठकीत मराठवाड्यातील प्रलंबित विविध रेल्वे प्रश्नावर सर्व खासदारांनी आक्रमक होऊन समस्या मार्गी लावाव्यात अशी अपेक्षा मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाच्या वतीनं विभागातील सर्व खासदारांना केली आहे. मागील तीन वर्षानंतर दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागानं नांदेड परिमंडळातील सर्व खासदारांची बैठक तीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता नांदेड येथे आयोजित केली आहे. या बै या बैठकीत सर्व खासदारांनी रेल्वे महासंघाच्या वतीनं खासदारांसमोर मांडण्यात आलेले विषय बैठकीत मांडावेत अशी अपेक्षा महासंघाच्या वतीनं अरुण मेघराज, प्राचार्य सुरेश नायकवडे, राजेंद्र मुंढे, बाळासाहेब देशमुख, कदीरलाला हाशमी, माणिक शिंदे बलसेकर, रुस्तुम कदम, डॉक्टर राजगोपाल कालानी, दयानंद दीक्षित, विठ्ठल काळे आदींनी केली आहे. समाजामध्ये समता, प्रेम, बंधुता यांची शिकवण संत कबीरांनी दिली, त्याचप्रमाणे अन्यायाचा प्रतिकार करायला शिकवलं असं प्रतिपादन डॉक्टर गंगाधर गळगे यांनी केलं आहे. सेलू येथे एक दिवस एक पुस्तक उपक्रमाअंतर्गत ते बोलत होते. स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालय आयोजित या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर गळगे बोलत होते. यावेळी त्यांनी साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त नाटककार भीष्म सहाणी यांच्या कबीरा खडा बजार में या नाट्यकृतीचं अंतरंग उलगडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुष्पा काला तर प्रमुख अतिथी म्हणून क्षमा निलेश बिनायके यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास प्राचार्य विनायकराव कोठेकर, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, सचिव चंद्रशेखर मुळावेकर, सविता पल्लेवाड आदी उपस्थित होते. विद्यावाचस्पती पदवी मिळाल्याबद्दल डॉक्टर सुरेश हिवाळे, कांचन हिवाळे यांचा मान्यवरांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला.
एकोणतीस सप्टेंबर हा दिवस शौर्य दिवस म्हणून सर्वत्र साजरा करण्यात येतो. परभणी येथील जिल्हा सैनिक कार्यालयामध्ये देखील हा दिवस जिल्हा सैनिक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यावेळी शहीदांना अभिवादन करण्यात आलं. त्याचप्रमाणे वीरपत्नी वीरमाता यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा देखील गौरव करण्यात आला. यावेळी दिलीप ससाने, हरिभाऊ माने, त्याचप्रमाणे कॅप्टन शर्मा, कॅप्टन रामचंद्र घनसावंत, त्याचप्रमाणे अनंत ओगले आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं पाणी, स्वच्छता यासोबतच आरोग्य आणि सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी आगळ्या वेगळ्या वॉल पेंटिंग स्पर्धेचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे बुद्धिबळ स्पर्धेचंही या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी महानगरपालिकेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.